शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील घटना. धार्मिक सप्ताह पॉम्पलेटमध्ये नाव नाव न टाकल्यामुळे पती पत्नीस आरोपीने केली मारहाण, महिलेचा केला विनयभंग. पती पांडुरंग श्रीधर कोरडे, पत्नी सुनीता पांडुरंग कोरडे, ग्रामस्थ एकनाथ श्रीधर गरड यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. या प्रतिक्रियेमधून त्यांनी काय म्हटले आपण ते पाहूया.
मी सुनीता पांडुरंग कोरडे, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव. माझे मिस्टर बाहेरून पळत आले आणि घरात गेले तर मी घाबरल्यावानी झाले. मग गरड, जगन्नाथ भाऊसाहेब गरड आणि भाऊसाहेब बाबूराव गरड यांनी, संदीप भाऊसाहेब गरडनी माझी साडी ओढून अं, साडी ओढून ब्लाऊज फाडिले आणि एक गुडघ्यावर लाकूड हाणलं आणि जगन्नाथ भाऊसाहेब गरड यांनी माझे केस ओढून खाली पाडिलं आणि भाऊसाहेब बाबूराव गरडनी माझ्या नवऱ्याला गज मारिला.
तुम्ही काय केलं मग पुढं?
नंतर आम्ही ॲम्ब्युलन्सला फोन केला. ॲम्ब्युलन्स आली आणि आम्ही बोधेगाव रुग्णालयात अ, उपचार घेतला आणि शेवगाव पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार नोंद दिली.
मी पांडुरंग श्रीधर कोरडे, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव. मी सकाळी आंघोळ करून देवदर्शनासाठी मंदिरात जात होतो. त्यावेळेस अचानक संदीप भाऊसाहेब गरड, जगन्नाथ भाऊसाहेब गरड यांनी कोयता आणि गज घेऊन माझ्या मागं लागले. मिरची पूड डोळ्यात टाकून मला मारण्यास सुरुवात केली. मी बचावासाठी घराकडे पळालो. घरी येत असताना त्यांनी परत एक गज फेकून मारला आणि मी घरात गेल्यानंतर माझी मंडळी सुनीता पांडुरंग कोरडे हिने दरवाजा लावून कडी लावली आणि मी घरात मला घरात कोंडलं. मला घरात कोंडल्यानंतर त्यांनी तिच्यावर अत्याचार केला. तिची साडी ओढून ब्लाऊज फाडले आणि केसाला धरून खाली आपटले. संदीप भाऊसाहेब गरड यांनी साडी ओढून ब्लाऊज फाडले आणि जगन्नाथ गरड यांनी केस धरून खाली पाडले असं लोक सांगतात. मी घरातच होतो, पण असं लोक सांगतात की असा प्रकार बाहेर घडला. तर आम्ही त्यानंतर प्रशासनाला एक शंभर नंबर एकशे बारा नंबरवर संपर्क साधला. त्यावेळेस त्यांनी ॲम्ब्युलन्स आम्हाला तात्काळ उपचारासाठी अवेलेबल केली आणि आम्ही बोधेगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पोहोचलो. तिथं उपचार घेतले. त्यानंतर शेवगाव पोलीस स्टेशनला जाऊन रितसर आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली. तरी प्रशा शेवगाव पोलीस स्टेशनने तात्काळ आरोपीस अटक करावी, अन्यथा आम्ही कुटुंबासहित आत्मदहनाचा इशारा देत आहोत.
कारण काय होतं तुम्हाला मारलेलं?
आम्हाला कारण असं होतं की एकतर सप्ताहात मी कमिटीत असल्यामुळे आणि सप्ताहाच्या कमिटीत पूर्वी नाव असायचे गावातल्या लोकांचे. ह्यावेळेस दोन वर्षापासून कमिटीने निर्णय घेतला कोणाचे नाव काय टाकायचे नाही. याचाच राग मनात धरून अ, त्यांनी हा अत्याचार केलेले आहेत. त्यांना वाटत होतं की दोन रुपये आम्हाला पहिले खायला मिळत होते, आता सप्त्यातून काही खायला मिळत नाही. हा राग मनाशी बाळगून त्यांनी ती अ, कृत्य केलेलं आहे. तरी त्या कृत्य अ, महिलावर अत्याचार झालेला आहे आणि हे सगळं गाव पाहत होतं. तर याची दखल घेऊन तात्काळ प्रशासनाने या आरोपीस अटक करावी, अन्यथा आम्ही आत्मदहन करणार आहोत.
एकनाथ श्रीधर गरड, राहणार शेकटे बुद्रुक. मी टाकळीला जात असताना बुवा इथं महिलेवर अत्याचार चालू होता. मी म्हणलो, तुम्ही महिलेला काय हाणू नका बुवा. तर त्यांनी काय ते ऐकलं नाही. तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाने याच्यावर तात्काळ अटक यांना करावी.
या घटनेचा गुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेला असून पुढील तपास असिस्टंट इन्स्पेक्टर राजू ससाने हे करीत आहेत. बघूया पुढे काय घडते ते.